स्वतः मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी पेढे भरवून नियुक्ती दिल्यामुळे सर्व नवीन शिक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळालं. सर्व तालुक्यातील रिक्त पदांचा आढावा घेऊन तालुकानिहाय समतोल राखण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी पवित्र पोर्टलद्वारे दुसऱ्या टप्प्यातील 140 शिक्षकांना पदस्थापना दिली. यात मराठी माध्यमांचे 129, उर्दू माध्यमांचे 11 आणि शिक्षक यांचा समावेश असून प्राथमिकसाठी 30 तर पदवीधर 110 असे एकूण 140 शिक्षकांना समुपदेशन पद्धतीने त्यांच्या सोयीनुसार पदस्थापना दिल्यामुळं त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण होतं. शाळा सुरू होऊन अनेक ठिकाणी शिक्षकांची कमतरता असल्यामुळं अनेक ठिकाणावरून सरपंच तसेच गावकऱ्यांकडून ओरड सुरू होती. मात्र पवित्र पोर्टलमधील या शिक्षकांना आजच आदेश दिल्यामुळे तोही प्रश्न मिटून उद्या सकाळी ते आपल्या नियुक्तीच्या गावी रुजू होतील, असं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी म्हटलं. शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण, उपशिक्षण अधिकारी नीता श्रीमाळ, गीता तांदळे आदी यावेळी उपस्थित होते. सरळ सेवा भरती 2023नुसार जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या अध्यक्षतेखाली सामान्य प्रशासक विभागाचे उपमुख्य कार्यकारी सुदर्शन तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेत 29 पदासाठी आदेश देण्यात आला होता. त्यात सहाय्यक लिपिक 1, कनिष्ठ सहाय्यक 1, पशुधन पर्यवेक्षक 11, अंगणवाडी पर्यवेक्षक 8, औषध निर्माण अधिकारी 8 पदाचा समावेश होता. तर ग्रामीणमध्ये देखील काही अधिकाऱ्यांचा समावेश होता. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.